माझ्या मुलीला माझ्या मुलीला निवडून द्या, मी तुम्हाला आमदारकीला मदत करतो. परंतु ऐंशी वर्षाचे हे व्यक्ती आमच्या आडम मास्तर एवढ्या प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं, परंतु या इलेक्शनमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आडम मास्तरांना मदत करण्याला नाकारलं. एवढंच काय, तिने आता परवा परवा सांगितलं की मी गेम केला म्हणून. मला हेच कळत नाही प्रणिती शिंदे यांनी कोणाचा गेम केला. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षातले अकरा मुस्लिम उमेदवार, मुस्लिम कार्यकर्ते यांनी बंडखोरी केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला तिकीट द्या, नाहीतर आम्ही पूर्ण अकरा जागा पाडतो म्हणून सोलापूर जिल्ह्यातले. आणि एकीकडे प्रणिती शिंदे यांचं स्टेटमेंट होतं स्टेटमेंट होतं, त्या म्हणाल्या होत्या की मी आम्ही जे आहे ते निष्ठावंत कार्यकर्त्याला तिकीट देणार. मग ते अकरा पैकी एकही निष्ठावंत नव्हता का तुमचा? प्रश्न असा पडतो. ज्या अकरा कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी रात्र दिवस एक केलं, खासदारकीमध्ये त्यांनी आपल्यासाठी खांद्याला खांदा लावून प्रचार केला, ते मुस्लिमचे कार्यकर्ते त्यांनी सुद्धा तिकीट मागितलं होतं, मग ते निष्ठावंत नाहीत का? प्रश्न असा. मग प्रश्न असा उपस्थित होतो की प्रणितीताई शिंदे यांनी कोणाबरोबर खेळी केली, कोणाचा गेम केला? मोची समाजाने सुद्धा प्रणितीताई शिंदे यांना तिकीट मागितलं होतं. मोची समाजाला सुद्धा प्रणितीताई शिंदेने तिकीट दिलं नाही, आडम मास्तरांना तिकीट दिलं नाही, मोची समाजाला तिकीट दिलं नाही, मुस्लिम समाजाला तिकीट दिलं नाही. आणि नंतर म्हणतात की मी कशी खेळी केली. नंतर त्यांनी तिकीट कोणाला दिलं? चेतन नरोटे यांना. परवा येऊन गेलेले उद्धव ठाकरे साहेब सुद्धा म्हणाले, त्यांच्याबरोबर सुद्धा गद्दारी चालू आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की बाई, मी तुझ्या प्रचाराला आलो होतो, तू माझ्या उमेदवाराचा प्रचार का करत नाही म्हणून. आघाडीचा धर्म पाळ असा संदेश उद्धव ठाकरे यांनी प्रणिती शिंदे यांना देऊन गेलेले आहेत. अशा प्रणिती शिंदेना आपल्याला या निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा आहे. आडम मास्तरांचं कार्य तुम्हाला माहित असेल, शिंपऱ्यात राहणारा एखादा मोती होण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागवणं जसं श्रेष्ठ असतं, त्या पद्धतीचं त्या प्रकारचं काम आडम मास्तरांचं आहे. गोरगरीब मजुरांसाठी चाळीस ते पन्नास हजार घरकुलं त्यांनी बांधली आणि आज त्या भगिनीच्या डोक्यावर दोन लाख दोन लाख दहा हजाराचं कर्ज आहे.
ते कर्ज फेडता फेडता आपल्याला नाकी नऊ येणार आहे. सहा लाख रुपये तुम्हाला कर्ज फेडावं लागणार आहे पंधरा ते वीस वर्षामध्ये. हे कर्ज माफ करून आणण्यासाठी राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची दोन लाखाची सबसिडी आणण्यासाठी आपल्याला आदम मास्तरांना विधानसभेत पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. याची खूण गाठ आपण बांधली पाहिजे. त्यासाठी कोणत्याही पैशाला तुम्ही बळी पडू नका, कोणत्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका, या धर्माच्या वादामध्ये तुम्ही जाऊ नका. कुणी म्हणतो मस्जिद में घुस के मारेंगे, कुणी म्हणतो पंधरा मिनिट पुलिस को हटाव. माझी या ठिकाणी पोलीस बांधव बसलेले, त्या पोलिसांमुळेच आपली सुरक्षा होते, आपलं रक्षण होतं. आणि त्या पोलिसांबद्दल सुद्धा एक व्यक्ती, एक नेता जो आहे तो अपशब्द वापरत असतो. अशा नेत्यांना तुम्ही निवडून आणणार आहे का? अशा पुढाऱ्यांना तुम्ही निवडून आणणार आहे का? पंधरा मिनिट पुलिस को हटाव याचा अर्थ काय होतो? म्हणजे तुम्हाला दंगा घडवायचा आहे का? हिंदू मुस्लिम बांधव बंधू भगिनी सौख्यानं नांदत असताना आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या सोलापूर शहरामध्ये तुम्हाला दंगा घडवायचा आहे का? तुम्हाला दुसरे मुद्दे सापडत नाहीत का? तुम्ही फक्त म्हणता पंधरा मिनिट पुलिस को हटाव. तुम्ही बोलता श्रीरामाबद्दल. अरे काय विकासाचे मुद्दे मुद्दे असतील तर ते मांडा तुम्ही. आमच्या तरुणांच्या हाताला काम पाहिजे. आमच्या तरुणांच्या हाताला काम न देता आमच्या तरुणांना तुम्ही तोफेच्या समोर उभे करताय. हे खूप मोठं पाप तुम्ही या ठिकाणी करताय, या राजकारणामध्ये करताय. म्हणून मी असं ठामपणे सांगेन की या राजकारणाला खऱ्या अर्थाने बाजारी स्वरूप निर्माण झालेलं आहे. आणि एका अर्थाने जर आपण पाहिलं तर पैशाचं सुद्धा राजकारण होणार आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, शे दोनशे पाचशे रुपयाला तुम्ही बळी पडू नका.